नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक दोन हजार सव्वीस अंतिम टप्प्यामध्ये पोहोचलेली आहे. वीर भिवडी गणामध्ये अतिशय अटीतटीची चुरशीची निवडणूक होत आहे. भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये. आपण सुपे गावात आलेलो आहोत. नमस्कार, काय नाव तुमचं?
स्वराज फटे.
स्वराज
फटे.
स्वराज, अं, काय या गा गावाची काय परिस्थिती?
गावाची परिस्थिती अशी आहे की विजय शिवतारे जसे म्हणजे आमदार झालेत, इथून मागं पण बापूंच्या माध्यमातून बरेच विकास कामं झालेली आहेत. तळागाळातून बापूंनी स- प्रत्येक जनतेचा अ, संबंध ठेवून प्रत्येकाची अ, म्हणजे इच्छा काय असतील, कोणाची दवाखान्याच्यासाठी खर्च वगैरे असेल, रोडचे कामं सगळे बापूंनी जिथले तिथे सर्वांचं मार्गी लावलेलं आहे. विद्यार्थ्यांसाठी पण बापूंची म्हणजे मनापासून सर्वांना मदत करतात. कधी कोणाला ऑफिसवर गेलं, कोणी सांगितलं, कोणतं काम घेऊन गेलं, कधी बापूंचा असा विचार नसतो की तू कुठून आला, कशासाठी आला, असं कधी न विचारता बाप्पू कोणत्या पक्षाचा हे कधी न कधीच म्हणजे आत्तापर्यंत कोणता कार्यकर्ता किंवा गेलेला माणूस कधीच रिटर्न आलेला नाही या रिकाम्या हाताने. त्याच्यामुळं सर्व म्हणजे क- मतदारसंघांनी ना समीर जाधव आणि पूजा मोकाशी ह्यांना विकासासाठी बहुमतांनी, प्रचंड बहुमतांनी विजयी करावं एवढीच अपेक्षा ठेवलेली आहे.
हरिभाऊ लोळे म्हटलं की शिवसेनेला मा मोठं खिंडार पडले, तालुका प्रमुख होते. सुपेगावात काय परिस्थिती? तरुण वर्ग त्यांच्या मागे आहे का?
सुपे गावातनं तरुण वर्ग असं नाही आहे की म्हणजे कारण जिकडं काम होणार तिकडं तरुण वर्ग जाणार आहे. बापूंनी असं म्हणजे आत्तापर्यंत तरुण वर्ग गेला तरी पण बापूंनी पूर्ण कामं केलेली आहेत, त्याच्यामुळं तरुण वर्ग भाऊंच्या पाठीमागं जाईल असं होऊ शकत नाही. कारण बापूंनी कधीच म्हणजे तरुण वर्गासाठी बरंच भरपूर काय केलेलं आहे, त्याच्यामुळं भाऊंच्या पाठीमागं जाणार असं सांगू शकत नाही. कारण भाऊ एवढं म्हणजे भाऊंनी पण केलेलं नाही असं नाही, पण जे काही केलं आहे ते बापूंच्या माध्यमातूनच भाऊंनी केलेलं आहे, वैयक्तिक स्वतःचं काहीच नाही.
धन्यवाद.